नमस्कार. आज फाल्गुन पौर्णिमा शके 1934 धुलिवंदन सादर करत आहोत ठाणे वार्ता. ठळक घडामोडी. होळी धुळवड उत्साहात साजरी, मात्र त्यावर दुष्काळाची छाया. ठाण्यातील राजकीय मंडळी धुळवडीपासून दूर आणि राज्यातील लोक अदालतीमध्ये ठाणे जिल्ह्यातील महालोक अदालतीत सर्वाधिक दाव्यांचा निपटारा. या आणि इतर घडामोडी विस्तृतपणे पण काही क्षणातच.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही केव्हाही कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच Thane Varta. 1 and 1 broadband internet service, multiple internet service provider, speed 4 MB to 100 Mbps, starts 270 rupees per month. Enjoy high speed internet. Call today 25386608. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
ठाणे जिल्ह्यात होळी आणि धुलिवंदन हे सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीनं साजरे करण्यात आले. मात्र या उत्सवावर राज्यातील दुष्काळाची छाया स्पष्टपणे जाणवत होती. ठाणे पोलीस आयुक्तालय क्षेत्रात लहान मोठ्या धरून एकूण 2,75000हून अधिक होळ्या प्रज्वलित करण्यात आल्या. ठाण्याच्या लोकमान्य आळीत साजरी होणारी होळी ही शहरातील सर्वात जुनी होळी म्हणून प्रसिद्ध आहे. गेल्या 4 पिढ्या तेथे होळी प्रज्वलित करण्यात येत असून पारंपरिक पद्धतीनं पूजा अर्चा आणि नैवेद्य दाखवला जातो. मानवानं यज्ञात दिलेली आहुती अग्नी ज्याप्रमाणे देवदेवतांपर्यंत पोहोचवतो, त्याचबरोबर वाईट विचार आणि कर्मांचं दहनही करतो अशी समजूत आहे. त्यामुळे होळी पौर्णिमेला होळीचं दहन करण्यात येतं. होळी पौर्णिमेनिमित्त वाईट प्रवृत्ती आणि वाईट विचारांविरोधात विविध ठिकाणी होळ्या प्रज्वलित करण्यात आल्या. होळीनंतर आज धुळवडही साजरी करण्यात आली, मात्र यामध्ये पूर्वीसारखा उत्साह नव्हता. यावर्षी धुळवड काहीशी शिस्तीत साजरी झाल्याचं दिसून आलं. धुळवड साजरी करणारे रस्त्यांवरून ये जा करणाऱ्यांच्या अंगावर रंग उडवत नव्हते. सध्या इको फ्रेंडलीचे वारे वाहत असून यंदाच्या धुळवडीवरही याचाच पगडा असल्याचं दिसत होतं. ठाण्यात अनेक ठिकाणी नैसर्गिक म्हणजेच हळद आणि फुलांपासून बनवलेल्या रंगांनी धुळवड साजरी करण्यात आली. राज्यामध्ये दुष्काळ असल्यामुळे पाण्याची उधळपट्टी टाळावी असं आवाहन सर्वत्र सतत करण्यात येत होतं. याचा परिणाम आजच्या धुळवडीवर मोठ्या प्रमाणावर बघायला मिळाला. मोठमोठ्या गृहसंकलनातून अगदी नावालाच धुळवड साजरी करण्यात आली. ही धुळवडही बहुतांश ठिकाणी कोरड्या रंगानं खेळण्यात आली. अपवादात्मक ठिकाणी धुळवडीसाठी पाण्याचा वापर झाल्याचं दिसलं, मात्र हे प्रमाण अगदी नगण्य होतं. बहुतांश ठिकाणी दुष्काळाचं गांभीर्य ठेवूनच धुळवड खेळली जात असल्याचं दिसून आलं.
ठाण्यातील राजकारण्यांची धुळवड मोठी प्रसिद्ध आहे. शिवसेनेचे तत्कालीन जिल्हाप्रमुख आनंद दिघे यांनी या धुळवडीची सुरुवात केली होती. गेल्या वर्षी महापालिकेवर भगवा फडकल्यावर गेल्या वर्षीच्या धुळवडीला जोर होता. यंदा मात्र शिवसेनेचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या टेंभीनाका परिसरात शुकशुकाट होता. इतकंच नव्हे तर आनंद आश्रमाला टाळंही होतं. दिघे यांच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे ठाणे शहर अध्यक्ष आमदार जितेंद्र आव्हाड यांचीही धुळवड जोरात असे, पण यंदा मात्र त्यांनीही धुळवड साजरी केली नाही. राज्यातील दुष्काळामुळे ठाण्यातील दोन्ही मोठ्या पक्षांनी धुळवड साजरी करण्यापासून दूर राहणंच पसंत केलं. एरवी गजबजलेले ठाण्यातले स्टेशन रस्ता, बाजारपेठ रस्ता, गोखले रस्ता, राममारुती रस्ता असे महत्त्वाचे रस्ते निर्मनुष्य दिसत होते. रस्त्यावर धुळवड खेळताना फारच तुरळक मंडळी दिसत होती. ठाण्यातील कलावंतांनीही धुळवड साजरी केली. ठाण्यातील कलाकार गडकरी रंगायतन समोर धुळवड साजरी करतात. यंदाही काही कलाकार धुळवडीत सहभागी झाले होते. मात्र दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे कलाकार मंडळींनीही कोरडी होळी खेळणंच पसंत केलं. सहज निघून जाणारे रंग म्हणजे हळद आणि गुलाल एकमेकांवर टाकून या कलाकारांनी आपली धुळवड साजरी केली.
कल्याण ज्वेलर्स, जहां मिलता है सिर्फ BIS 916 शुद्ध सोना. कल्याण ज्वेलर्स, मुंबई में मार्च 24 से बोरीवली, थाने और वाशी में.
तो अब हर गहना BIS mark देखकर ही लेना.
One and one broadband internet service, multiple internet service provider. 4 MB ते 100 MB पर्यंत स्पीड, दरमहा 270 रुपयापासून सुरू. कोणतेही छुपे खर्च नाहीत. आता लुटा आनंद वेगवान इंटरनेटचा. One and one broadband internet service. आजच संपर्क करा 2538 6608.
पैठणी, कांजीवरम, एम्ब्रॉयडरी, बनारसी शालू, ओपाडा सिल्क, काथा सिल्क, ऑर्गेन्झा अशा वैविध्यपूर्ण साड्या एकाच दालनात.
अगं हो, आईस फॅक्टरी समोर फक्त संगिनी सारीज मध्येच.
आता होळी गुढीपाडव्यासाठी खास 20% आकर्षक सूट.
राज्यामध्ये प्रलंबित दाव्यांचा निपटारा व्हावा म्हणून आयोजित करण्यात आलेल्या महालोक अदालतीमध्ये ठाणे जिल्हा न्यायालयानं सर्वाधिक दावे तडजोडीत सोडवून प्रथम क्रमांक पटकावला आहे. राज्यामध्ये झालेल्या महालोक अदालतीमध्ये 1,95,282 दावे तडजोडीत सोडवण्यात यश आलं होतं. यामध्ये ठाणे जिल्ह्यात आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीत सर्वाधिक म्हणजे 36,533 दावे तडजोडीत सोडवण्यात यश आलं. यानंतर पुण्याचा क्रमांक लागला. पुण्यामध्ये 34,010 दावे सोडवण्यात यश आलं. त्यानंतर नागपूर 26,504 तर चौथा क्रमांक मुंबईचा लागला. मुंबईत आयोजित करण्यात आलेल्या लोक अदालतीमध्ये 22,647 दावे तडजोडीत सोडवण्यात यश आलं.
ठाण्यामध्ये विविध न्यायालयात झालेल्या लोक अदालतीत दिवाणी 221, फौजदारी 9359, धनादेश न वटणं 157, मोटार अपघात प्राधिकरणे 212, जमीन अधिग्रहण 2, दखलपूर्व प्रलंबित प्रकरणं 585 अशी विविध प्रकरणं तडजोडीमध्ये काढण्यात यश आलं होतं. ठाणे जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये बाजी मारत सर्वाधिक प्रकरणं तडजोडीमध्ये निकाली काढत पहिला क्रमांक पटकावला. एका मुलीवर बलात्कार करून तिची नग्न छायाचित्र काढून तिला ब्लॅकमेल करणाऱ्या प्रकरणी एका मायलेकाला ठाणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. बलात्कारित तरुणी ही घाटकोपरमध्ये राहत असून तिचे वडील पोलीस आहेत. या मुलीशी सोशल नेटवर्किंगवरून या मुलानं मैत्री केली होती. तो तिच्याशी नेहमी चॅटिंग करत असे. या चॅटिंगद्वारे त्यांच्यात मैत्री झाली. त्यानंतर त्यांचं हिंडणं फिरणं सुरू झालं. एक दिवशी या मुलानं तिला आपल्या घरी नेलं आणि फ्रुटी प्यायला दिली. या फ्रुटीमध्ये टाकलेल्या पदार्थामुळे तिला गुंगी आली आणि तिच्या या गुंगीचा फायदा घेत तिला एका लॉजवर नेऊन तिच्यावर बलात्कार केला आणि तिची छायाचित्र काढली. या मुलीला त्यानं आपल्या घरी नेला असता त्याची आई ही तेथे उपस्थित होती. आईला आपल्या मुलानं या मुलीशी आपण लग्न करावं हे मान्य होतं. काही दिवसानंतर या मुलानं या मुलीकडे लग्नाचा तगादा लावला. लग्न न केल्यास तिची छायाचित्र संकेतस्थळावर टाकण्याची धमकीही दिली. तिच्या असहाय्यतेचा फायदा घेत त्यानं या प्रकरणी तिचा छळ केला. शेवटी हा छळ असहाय्य झाल्यानंतर तिने आपल्या काकाला आणि वडिलांना ही गोष्ट सांगितली. या मुलाविषयी कोणतीही माहिती नसताना पोलिसांनी मोठ्या कष्टानं शोध घेऊन उमय सकपाळे आणि त्याची आई अपर्णा सकपाळे यांना अशा दोघांना अटक केली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक BR Hingargi यांनी या प्रकरणाचा मोठ्या हुशारीनं छडा लावला. बनावट नोटा तयार करून बाजारात वटल्याप्रकरणी एका चौकडीला वर्तकनगर पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून सुमारे 1.75 लाखांच्या 100 रुपयांच्या बनावट नोटा जप्त केलेल्या आहेत. वर्तकनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक AP Ghuge यांना या तीन व्यक्ती बनावट नोटा वटवण्यासाठी लोकमान्यमधील कृष्णा लंच होममध्ये येणार असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार त्यांनी या ठिकाणी पाळत ठेवली. मंगळवारी पहाटे 4च्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार तीन व्यक्ती कृष्णा लंच होम येथे आल्या. त्यांनी पोलिसांना जेरबंद केलं. अविनाश बोरसे, सुशांत जांभळे, राजेश दाबला आणि विक्रम कनारा अशा चौघांना पोलिसांनी अटक केली. या चौकडीची झडती घेण्यात आली असता त्यांच्याकडील प्लॅस्टिकच्या पिशवीत 1,27,000च्या 100 रुपयांच्या बनावट नोटा मिळाल्या. तसंच एक लॅपटॉप, प्रिंटर, स्कॅनरही हस्तगत करण्यात आला. या प्रकरणी अविनाश बोरसे हा मुख्य आरोपी असून त्याची झेरॉक्स मशीनची कंपनी आहे. सुरेश कनारा हा अविनाश बरोबर काम करतो, तर सुरेश जांभळे हा चरईतील एका मोटार कंपनीमध्ये कामाला आहे. राजेश दाबला हा मूळचा दिल्लीचा असून सर्वोच्च न्यायालयात वकिली करणाऱ्या एका वकिलाकडे तो स्टेनो म्हणून काम करत होता. 20 दिवस मुंबईत तर 10 दिवस दिल्लीत असा तो काम करत असे. बनावट नोटा वितरण करण्यासाठी दाबलाची या तिघांनी मदत घेतली होती. वर्तकनगर पोलीस या प्रकरणी अधिक तपास करत आहेत.
आता निवास वार्ता. ठाण्यात खरेदी विक्री तसंच भाड्यानं उपलब्ध असलेल्या जागांची माहिती देणारं सदर. बीकेबिन येथे तळमजल्यावरील वन रूम किचन भाडेतत्वावर देणे आहे. अधिक माहितीसाठी आपण DG असोसिएटशी 9769799971 अथवा 2536 0007 या दूरध्वनी क्रमांकावर संपर्क साधू शकता.
ठाणे जिल्ह्यातील पहिलं दृकश्राव्य माध्यम आता इंटरनेटवर देखील. पहा ठाणे वार्ता तुमच्या सोयीनं, कधीही, केव्हाही, कुठेही. इंटरनेटवर अपडेट असणारं एकमेव स्थानिक माध्यम अर्थातच ठाणे वार्ता. One and one broadband internet service, multiple internet service provider, speed 4 MB to 100 Mbps, starts 270 rupees per month. Enjoy high speed internet. Call today 25386608. नमस्कार मंडळी, दर रविवारी पाहायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपल्या प्रश्नांचं थेट उत्तर.
आपण आपले कार्यक्रम अथवा बातम्या आम्हाला thanevarta@gmail.com या आमच्या ईमेलवर कळवू शकता. आता ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. होळी धुळवड उत्साहात साजरी, मात्र त्यावर दुष्काळाची छाया. ठाण्यातील राजकीय मंडळी धुळवडीपासून दूर. आणि राज्यातील लोक अदालतीमध्ये ठाणे जिल्ह्यातील महालोक अदालतीत सर्वाधिक दाव्यांचा निपटारा. या होत्या ठाणे वार्ता. तर मग पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात, फक्त श्रीस्थानक वाहिनीवर. धन्यवाद.